नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो आहेत पारोळा बैल बाजारामध्ये. मित्रांनो, तालुक्याचा बाजार आहे. या बाजारामध्ये आपल्याला माडवी गावरान जोड्या पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे मित्रांनो आणि या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेत ताते शेठ आणि बापू शेठ यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला मित्रांनो माडवीन गावरान जोड्या भरपूर आलेले आहेत आज बाजारामध्ये. पाहू शकता आपण पूर्ण दावण यांची भरलेली धरणगाव बाजारामध्ये आणि पारोळा बाजारामध्ये यांची दावण असते. पाहू शकता आपण या ठिकाणी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांची किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. पाहू शकता या ठिकाणी भरपूर जोड्या आलेले आहेत, बाजार पण चांगला भरलेला आहे. हे पहा जोड्या वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार तुम्हाला मी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या ठिकाणी ज्या जोड्यांच्या किमती असतात आपल्याला पन्नास पंचावन्न साठ हजारच्या या ठिकाणी जोड्या भेटेल. चाळीस पंचेचाळीस हजारला पण जोडी भेटेल मित्रांनो. पण जरा आता बाजार जरा टाईट येत आता, इथे पुढचे बाजार अजून जास्त टाईट असतील म्हणून लवकर जोड्या घेऊन घ्या शेतकरी बांधवांनो, कारण पुढे वगैरे पेरण्या वगैरे लागल्या तुम्हाला मग जोड्या जास्त महाग भेटेल, म्हणून लवकरात लवकर जोड्या खरेदी करा मित्रांनो. आता पाहू शकता जोड्या वगैरे. आणि या ठिकाणी उदार व्यवहार होतो, एक नंबर जोड्या असतात. या ठिकाणी तुम्ही जरा दोन हजार दोन हजार रुपये बिना पण दिलं तर तुम्हाला या ठिकाणी जोडी वगैरे भेटून जाईल. दोन तीन दिवसात हाकलून पैसे अशी गॅरंटीचे या ठिकाणी बैल वगैरे भेटतात आपल्याला. हे पाहू शकता या ठिकाणी भरपूर जोड्या आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांची किमती वगैरे कव्हर करणार आहे. बाजार वगैरे चांगला उदार बाजार मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे आलेले आहेत मस्त छान वगैरे. धरणगावमध्ये पारोळ्यामध्ये यांची दावण असते. जे आपण शेतकरी मित्रांना जर घ्यायचं असेल तर यांच्याकडे गावरान माडवी जोड्या आलेले आहेत विक्रीसाठी. हे पाहू शकता आपण जोड्या वगैरेची क्वालिटी वगैरे पहा आपण. तर यांचा पूर्ण तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे, म्हणजे व्यवहार कसा होतो या ठिकाणी ते व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे मी तुम्हाला. पाहू शकता पहा मित्रांनो, गावरान जोडे मित्रांनो, एक सारखी एक रंगी एक शिंगी, दिसायला पण सुंदर एकदम. पाहू शकता आपण. तात्या काय किंमत त्यांची वाले?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. गावरान आहे नाही?
प्युअर गावरान.
दाताला कसे येतात दोघे?
प्रणित सहा सात आठ.
दाताला हे सहा सहा दाते मित्रांनो. गावरान जोडे क्वालिटी पहा मित्रांनो. या ठिकाणी गावरान जोडे जास्त येतात आणि माडवी जास्त येतात मित्रांनो बाजारामध्ये. सुंदर जोडे आलेले आहेत, एक सारखी मित्रांनो दिसायला, एक रंगी एक शिंगी. पाहू शकता आपण. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार सांगायचं कमी जास्त ते. पहा जोडी वगैरे पहा मित्रांनो, कामाला फुल गॅरंटी असणार एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार. हे पहा हाता पायामध्ये कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे, व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील ते. हे पहा इकडे पण दादा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दा. बत्तीस बैल.
बत्तीस बैल आणलेले आहेत.
हो, चांगले भरते.
तर सध्या बाजार कसे भरतायत आपले? बाजार चांगले भरतायत.
हो, तळोदा खेते शिरपूर.
कुठली खरेदी असते आपली? तळोदा की त्याची खरेदी असते आपली. घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी त्या ठिकाणी आपल्याला जोड्या वगैरे भेटणार आहेत.
हां
पारोड्यामध्ये धरणगावमध्ये आपली दावा नसते. बाजार चांगले भरतात, तिची पुढे आणून चांगले बाजार भरतायत. शेतकरी बांधवांना एक विनंती की लवकर जोड्या खरेदी करायला पाहिजे, पुढे आणून बाजार टाईट होणार आहे आता.
हां.
बरोबर. तर एक नंबर जोडीची काय लावली किंमत आपण?
अहो सिंगल आहे हां.
हा सिंगल आहे का? काय द्यायला कसं होईल?
अहो अडतीस हजार
अडतीस हजाराला. दाताला कसं आहे मा?
करतात ते.
दाताला करतात. काय गॅरंटी असणार आहे दात्यांची?
हॅलो,
मित्रांनो अडतीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहेत. एका नंबर व्यवहार आहे. आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ताते शेड, बापू शेड यांचे आपण नंबर टाकलेला असो. या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो मित्रांनो. तर यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहेत. संपूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि लवकरात लवकर जोड्या खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, पुढे जोड्यांचा भाव जास्त वाढतील म्हणून लवकर जोडी खरेदी करा. आता तुम्हाला योग्य दरामध्ये या ठिकाणी भेटणार आहेत. ही जोडी काय काय ऑफर यांची?
हां, हाय जोडी.
ही जोडी आवी सिंगल आहे का?
हां,
काय याचं सिंगलचं?
ये ना का सत्तावीस हजार.
हो, सत्तावीस हजार रुपये. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
हो,
हे जोडीचे
एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार रुपये. दाताला कसे ते दोघी?
दोन्ही करतात.
दाताला हे दोघी करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. पाहू शकता मित्रांनो, भरपूर जोडे आलेले आहेत.
येईल देत ना त्या.
तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. का त्यांची वाले हे कशा भावाने ते?
आता आहे ना या बासष्ट हजार.
बासष्ट हजार ना कमी जास्त होऊन जातं.
हे बी हा या बी करतात
दाताला हे दात दाताला हे करतात, गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण.
हे बाजूचे
यांना भाव नाही.
बावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. पहा, एकदम स्वस्त आहे, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये आहेत. द्या घ्यायला आणि कमी जास्त होणार आहेत. त्यांची कामाची गॅरंटी वगैरे पूर्ण आणि उदार व्यवहार होणार आहेत.
हा, एकावन्न पन्नास पर्यंत होईल.
बरोबर, पाच पन्नास हजारपर्यंत होणार आहेत. हे जोडीचे फक्त पंचावन्न हजार रुपये, पंचावन्न हजार रुपये किंमत आहे.
पंचावन्न हजार. जरे जरे युट्यूब पर शकणार लगीन जोडी दोन्ही करतात ते दात देतात.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे आहेत म्हणजे? दाताला एक करतात आहेत. पाहू ना, दात वगैरे दाखवा बरं. दाताला एक करतात आहेत. उदार व्यवहार होणार आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
ये ना
हा पण दाखवून दे. जोडी वगैरे पाहू शकता आपण, एकदम शांत आणि गरीब जोडी मित्रांनो. बरोबर, कामाला एकदम चालू आहे, फुल गॅरंटीचे बैल आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी हातापायामध्ये एक सारखे माडवी जाताचे बैल असतात. यांची खरेदी तळोदा, खेती, शिरपूर, बाकी आजूबाजूचे खेडेपाड्याची बी खरेदी असते. इकडे गावरान आहे बाकी. हे पहा, काय तर त्यांची वाली किंमत पाच आठ हजार रुपये.
पासष्ट हजार
काय मागणी वगैरे केली कितीपर्यंत?
मागितला साठ पर्यंत.
साठपर्यंत. आणि दाताला कसे ते?
दोन्ही सहा सहा आहे.
दाताला सहा सहा आहेत. पूर्ण कामाला चालू, फुल गॅरंटी, गावरान आहे एकदम. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण शेतकरी मित्रांनो. गावरान जोडे कामाला वगैरे चालू आहे पूर्ण. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. दादा कोरांची वाले सहा सहा दाते गावरान आहेत. हे पहा मित्रांनो, बरोबर, गावरान आहे, कामाला चालू आहेत.
ऐ
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो, जे आपण शेतकरी मित्रांना जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी. तर तुम्हाला मी पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. चालू इकडे पण इकडे पण जोडे आहेत. यांची काय किंमत जाते?
येशी का सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये.
दाताला एकच आहेत दोघे,
सहा सहा
सहा सहा ते सत्तर हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करतील. एक सारखे मित्रांनो दुसऱ्याला फुल कामाला गॅरंटी वगैरे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. हे बाजूचे हे कसे ते बासष्ट हजार रुपये आहेत.
या बासष्ट हजार.
द्या घ्यायला नव्हतं व्यवहारामध्ये असं.
कमी जास्त होईल.
बरोबर मित्रांनो, बासष्ट हजार रुपये किंमत आहे. दाताला कसे दाते?
ते बी करतात तो करतात चौसा हजार.
दाताला एक करतात, एक करदात एक सहा दात आहेत. फुल गॅरंटी असणार आहे कामाची वगैरे. मानके बशीचे स्वतः मालक असणार आहेत. भरपूर जोडे आहेत. तर तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणारे व्यवहार कसा होतो या ठिकाणी पूर्ण व्हिडिओतून शेवटपर्यंत पहा मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला आपण संपूर्ण जोड्यांची किमती वगैरे सांगितले, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं मित्रांनो, असं नाही की बाजार पारोळ्याचा बाजार रविवारचा असो, तुम्ही त्यांना मध्ये पण फोन केला तर तुम्ही त्यांच्या घरी जाऊन हाकलून गॅरंटीचे बैल खरेदी करा. चला तुम्हाला आता मी दुसरा लाईव्ह व्यवहार दाखवतो यांचा. निखिल दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत आपण आज?
सातच बैल आहे दादा. हो, मस्त आहे दादा बाजार, एकदम भारी.
सात बैल आणलेले आहेत. सध्या बाजार कसे आहेत? बाजार चांगले आहेत.
हो, अजून चांगले भरणार आहे.
याचे पुढचे बाजार पण चांगले भरणार आहेत. आता सध्या बाजारामध्ये किमती वगैरे रिजनेबल आहेत.
हो, वाढ.
पुढे बाजारामध्ये टाईट बाजार होईल.
हा, आपली काय आता खेड्यावरचीच खरेदी दादा.
बरोबर. कुठली खरेदी असते आपली मग? खेड्यावरची खरेदी असेल तर आपल्या बाजारामध्ये दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
हो, आखलून पैसे आठ दिवसात पैसे.
आपलून पैसे धरणगावमध्ये पारोळ्यामध्ये आपली दावण असते.
हो, केव्हा पण होणार आहे.
शेतकरी घरी पण आला तर त्या ठिकाणी व्यवहार होणार आहेत. बरोबर. तर काही विकले सकाळपासून आपण?
दोन दिले दादा.
दोन दिले गेले का?
हो, ये मोरपडला दिले दादा.
कुठे गेले जोड्या? मोर पडला.
हो,
बरोबर. तर हे जोडीची लावली मग आपण सांगायला सत्तर हजार रुपये आणि द्या घ्यायला पासष्ट पर्यंत.
यांचे सांगायला सत्तर हजार आहे दादा. हो, पासष्टला देऊन देऊ.
काही मागणी वगैरे?
हो, मागताय पन्नास पर्यंत.
पन्नास किंवा पर्यंत मागता येते. दाताला कसे ते?
दाताला करदाते तो पूर्ण दादा, फुल उभाटीची गॅरंटी, स्वतः मालक आहे आपण.
कर्जा ते पूर्ण आहेत, फुल गॅरंटी वगैरे कामाची, बाई माणसाची पूर्ण असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं हजार दोन हजार रुपये कमी होतील.
दोन चार पाच हजार रुपये कमवतो.
या जोडीचे
ही जोड आहे दादा, ही सर्व ही जोड घे.
ही जोडी का? हा सिंगल सिंगल आहे का मा?
हा, सिंगल आहे.
काय कसं आहे गावरान?
याचे सांगायला पंचवीस हजार, द्यायला तेवीस हजार.
पंचवीस तेवीस पर्यंत द्यायचं आपल्याला गावरान या फुल गॅरंटीची पण.
हो, फायनल. हो, फुल गॅरंटी.
ही जोडीचे
याचे सांगायला सव्वीस हजार रुपये.
सिंगल सिंगल आहे का सर्वात आहे?
हा, सर्व सिंगल आहे.
हो. सांगायला सव्वीस आणि द्यायला तेवीस पर्यंत.
सव्वीस हजार रुपये. हो, द्यायला त्याला तेवीसला देऊन देऊ त्याला.
हा बाजूचा
याचे सांगायला पस्तीस आहे दादा, तीसला देऊन देऊ.
आणि द्यायला सांगायला पस्तीस ते तीस पर्यंत द्यायचं आपल्याला.
हो, दाताला करदाते दादा.
दोघी कसे दाताला मग? दाताला एक करदात हा खिल्लार
याचे सांगायला पंचावन्न हजार दादा, द्यायला त्याला पंचेचाळीस पर्यंत.
आणि द्यायला मग पंचेचाळीस पर्यंत होणार आहे आपल्याला. दाताला
सर्व कामाचे जर आडू चालला दादा तरी वापस आणू त्याला आपण.
फुल गॅरंटी असणार एकदम, बाई माणसाची कामाची वगैरे संपूर्ण.
हो, फुल डायरेक्ट दहा रुपये पण बेना घेणार नाही आपण त्याचं.
बरोबर. फुल गॅरंटीचे बैल मित्रांनो. हे बाजूचा गावरान दोन दात गोरा आहे, गावरान गोरा आहे.
दोनच दात गोरा आहे दादा. हो, याचे सांगायला अठ्ठावीस, द्यायला पंचवीस.
सांगायला अठ्ठावीस आणि द्यायला पंचवीस पर्यंत होतील.
पंचवीस. हो, संपूर्ण बैलांची गॅरंटी राहील.
दाताला दोन दात बघता कशाला चालू आहे मा?
दोनच दात या गाड्याची गॅरंटी फक्त. हो,
गाड्याला चालू बघता. बरोबर. तर मित्रांनो जोड्या वगैरे चांगले असतात. निखिल पाटील यांचे व्यवहार पण चांगले आहेत. घरी पण यांचे दावा नसते. जे आपण शेतकरी मित्रांना जरी यायचं असेल तर आपण नाव नंबर घेतो. तर निखिल दादा नाव नंबर सांगा.
माझं नाव निखिल पाटील, मोबाईल नंबर ब्याऐंशी बासष्ट नव्वद अकरा नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.